नमस्कार मित्र मित्रमैत्रिणींना माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मा तुमचं स्वागत आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना मेष राशीसाठी ऍक्शन फोकस आणि रिझल्ट म्हणजेच काय थोडंसं आव्हान थोडस रोमॅन्स थोडासा खर्च आणि भरपूर प्रगती अशा बऱ्याच गोष्टी नोव्हेंबर महिना मेष राशीसाठी घेऊन येतोय चला तर मग सविस्तर जाणून घेऊया या महिन्यात तुम्ही स्वतःचं अस्तित्व ठसवणार आहात म्हणजेच काय माझं मी करणार अशा मध्ये तुमचं काम सुरू राहील काही निर्णय अगदी झटपट घेतले जातील पण निर्णय घेताना थोडा विचार करण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र तुम्हाला देते त्याचबरोबर तुमच्या अशा कामांना यश मिळेल ज्या कामांसाठी तुम्ही सगळ्यात जास्त प्रयत्न करताय सगळ्यात आधी बोलूया तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल घरातील वातावरण आनंदी राहील सासूरवाडी आणि नातलगांसोबत तुमचा संवाद वाढेल घरात एखादं धार्मिक किंवा आनंदाचं कार्य होण्याची शक्यता आहे तरुण मंडळींच्या करिअरच्या बाबतीत सुद्धा चांगल्या बातम्या येऊ शकतात त्यामुळे सगळ्याच कुटुंबाला आनंद होणार आहे एकंदरीतच कुटुंबात आनंदी आनंद असेल प्रेम जीवन आणि वैवाहिक जीवनाबद्दल सांगायचं अनावश्यक अना भांडण होऊ शकतात अविवाहित असणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी मात्र विवाहाची बोलणी होऊ शकते नातं पुढं जाऊ शकतं ही चांगली बातमी आहे ज्यांच्या नात्यात थोडा दुरावा असेल त्यामध्ये पुन्हा मधुरता येण्याची हा, हा काळ आहे म्हणजे सगळे गैरसमज दूर होण्याची शक्यता आहे फक्त जोडीदाराचं जरा ऐकून घ्या आणि उत्तम संवाद हा उपाय असतो आर्थिक स्थिती बद्दल सांगायचं झालं तर मेष राशीसाठी नोव्हेंबर महिना पैसे घेऊन येतो पण खर्च सुद्धा होण्याची शक्यता आहे म्हणून जर तुम्ही गुंतवणूक केली तर ती फायदेशीर ठरेल जमीन घर वाहन या संदर्भात काही योजना तुम्ही पुढे नेत असाल तर त्या योजना यशस्वी होतील नवीन उत्पन्नाचं साधन सुद्धा तुमच्या समोर खुलं होण्याची शक्यता आहे त्यामुळे कुठलीच संधी दुर्लक्षित करू नका एखादा जुना कर्जाचा प्रश्न तुमच्या समोर असेल तर तो सुद्धा सुटू शकतो मोठा खर्च करण्यापूर्वी मात्र व्यवस्थित प्लॅन करा कारण नोव्हेंबर महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांसाठी एखादा अचानक मोठा खर्च होण्याची शक्यता आहे आणि तो गरजेचा नसेल तर तो टाळण्यासाठी तुम्हाला आता प्रयत्न करावे लागणार आहेत आणि नोकरीच्या बाबतीत सांगायचं झालं तर ऑफिसमध्ये तुमच्या लिडरशिपची दखल घेतली जाईल मोठे प्रोजेक्ट तुमच्या हातात या महिन्यात येऊ शकतात जर राजकारण किंवा मॅनेजमेंट मधील लोकांसाठी कनेक्शन वाढवण्याचा हा काळ असेल कनेक्शन वाढवण्याची संधी हा काळ तुम्हाला देईल स्वतःचा व्यवसाय असलेल्या लोकांनी नवीन क्लायंट मिळवण्यासाठी प्रयत्न करावे कारण त्यासाठी हा काळ उत्तम आहे नोकरदारांना थोडं ओव्हरटाईम करावा लागू शकतो थोडंसं जास्तीचं काम करावं लागू शकतं पण त्याचं फळसुद्धा तुम्हाला चांगलंच मिळेल कामाच्या ठिकाणी फक्त कोणावरही अकारण राग काढू नका टीमवर्कची ताकद ओळखा मेषळाचे लोकांचा हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो की मनात आलं ते फटकन बोलून मोकळे होतात पण त्यामुळेच त्यांचे शत्रू तयार होतात ऑफिसमध्ये खास करून किंवा तुमच्या कार्यालयामध्ये तुम्हाला तुमच्या मूल्यावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि राग व्यक्त करण्याची पद्धत बदलावी लागेल म्हणजेच काय तर काम नीट जमत नसेल समोरच्याला तर तुमचा राग त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे मान्य पण तुमचं काम सुद्धा झालंच पाहिजे याकडेही तुम्हाला लक्ष द्यावं लागेल मेष राशीचे लोक म्हणजे तुफान येण्याची ऊर्जा असलेले लोक असतात मेष राशीचे लोक कुठलंही काम कुठलंही आव्हान समोर आलं तरी घाबरत नाही ते अगदी धडाडीने करून दाखवण्याची तयारी त्यांच्यामध्ये असते आणि तुमच्या याच क्वालिटीचा फायदा तुम्हाला तुमच्या प्रगतीसाठी करून घ्यायचा आहे फक्त तुमच्या या स्वभावाचा गैरफायदा इतर लोक घेत नाहीत ना प्रत्येक वेळी नको तिथे तुम्हाला पुढे करून तुम्हाला वाईट करत नाहीत ना याकडे लक्ष द्या मग नातेसंबंध असू द्या ऑफिसमधले काम असू द्या किंवा व्यवसायातले काम असू द्या बऱ्याचदा काही लोक स्वतःला बोलता येत नाही किंवा स्वतःचे मॅटर तुमच्या जवळ कुरकुर कर करून करून तुम्हाला जिडायला लावून स्वतः मात्र राहता आणि तुमच्या मार्फत त्यांची कामे करून घेतात तर अशा पद्धतीने स्वतःचा वापर होऊ देऊ नका मग ते अगदी नातेसंबंध नातेवाईकांमधलं असलं तरीसुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे अगदी तुमच्या नात्यासुद्धा कोणी तुमच्याजवळ येऊन कोणाबद्दल कंप्लेंट करत असेल बोलत असेल तर आधी थोड्या शांत डोक्याने विचार करा समोरचा व्यक्ती काय सांगतो त्याच्या बोलण्यात किती तथ्य आहे आणि तुम्ही तिथे बोलणं खरंच गरजेचं आहे का तुमच्या मित्रासाठी असेल मैत्रिणीसाठी असेल तिथेसुद्धा तुम्ही बोलण्याची गरज आहे का याचा विचार करून मंगच बोला कारण बऱ्याच दुसऱ्याची भांडण तुम्ही ओढवून घेता आणि नको तिथे स्वतःसाठी शत्रू निर्माण करून ठेवता म्हणून मेष राशीच्या लोकांनी या बाबतीत थोडी काळजी घ्यायची आहे बाकी नोव्हेंबर महिन्यात तुमची स्वतःची ऊर्जा सुद्धा चांगली असणार आहे पण तणाव दूर करण्यासाठी तुम्हाला थोडस स्वतःच्या आवडी निवडी छंद जोपासावे लागणार आहे त्यामुळे तुमचा तणाव दूर होईल सकाळी चालणं पुरेशी झोप हे तुमच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे त्याचबरोबर जास्त तळलेले तेलकट तुपकट पदार्थ खाणंसुद्धा तुम्हाला टाळावं लागेल ह्या महिन्याचा तुमचा मंत्र काय आहे माहिती का फोकस ठेवा गोंधळ टाळा आणि धैर्याने पुढे जा या तीन गोष्टी तुम्ही केल्यात ना तर नोव्हेंबर महिन्याचे ग्रहमान तुमच्यासाठी अनुकूल आहेत ते तुम्हाला फायदा देईल धन्यवाद